या मैदानातला एकसष्ट सुटला आणि या एकसष्ट मध्ये एकूण दहा गाड्या पळत होत्या. त्यातली गाडी खाल्ल्या कडेनं वरल्या कडेला आली. आता नऊ गाड्यात लढत चालू. कोण होतोय एकसष्ट मध्ये गट विजेता? नऊ गाड्या पळतायत. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. कॅमेराचा आधार घेतला जातोय एकसष्ट ला. वळवा बासष्ट, वळवा बासष्ट, वळवा.
सर्जा ए के फोर्टी सेवनचे सुट्टी मेकर सुनील साळुंके खाली जायचंय. हो तासात आलेले.
ए छकडा नेणार बाहेरनं छकडा जाऊ द्या. दहा चला, दहा गाड्या आहेत, बाहेरनं जाऊ द्या छकडा.
सोडा बासष्ट सोडायचंय. एक ला श्रीमंत दगडू सेठ हलवाई गणपती आंबोडे, दोन ला रेवत सीताप्रसाद संजय सेठ रेणावी, अर्जुन सेठ शिंदे लेंगरे, जपान शरद ग्रुप रेणावी लेंगरे. तीन ला भरनाथ प्रसन्न आदर्श आकाश गवळी जलवा फॅन्स क्लब शिरंबे सासुर्वे. चारला सतवा बिराव प्रसन्न सदाशिवनगर. पाचला खंडोबा प्रसन्न साई सरपंच कासरवाडी. सहाला ज्योतिर्लिंग प्रसन्न रुद्राज सुरज सेठ सावंत अशोक सेठ सावंत दहिवडी. सातला जन्म प्रसन्न थैमान ग्रुप साखरवाडी शौर्य शरद शेठ माने देवी गिंडी राहुल चव्हाण छत्रपती.